आहे संतोष मालुसरे. सध्या मी कास वळणाजवळ आहे. या ठिकाणी डंपर आणि एसटीचा जबरदस्त असा अपघात पहिल्यांदाच बघायला मिळतो या विभागात. हे पाहू शकता आपण टायरची अवस्था काय आहे पाहू शकता. जवळपास 500 मीटर हा डंपर एसटीला घासत आला असून एसटीला मागे मागे ओढत नेली आणि जर हा संरक्षण कचरा नसता तर या ठिकाणी मोठी जीवितहानी झाली असती. मात्र या ठिकाणी गंभीर असे जे ड्रायव्हर कंडक्टर असतील त्यामध्ये एसटी मध्ये जे प्रवासी प्रवास करत होते ते जवळ 50 प्रवासी प्रवास करत होते आणि त्यानंतर ते जखमी झाले आहेत. त्यांना सध्या बामणोली आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी अँब्युलन्सने पाठवण्यात आले आहेत. मात्र अतिशय दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी पाहू शकता medha पोलीस स्टेशन प्रशासनिक अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, घटनास्थळाची माहिती घेत आहेत. मात्र या ठिकाणी अशी भरपूर अशी गर्दी होती. पाच कर, पाच, पाच कर, सॉरी, पाच. जर हा संरक्षण जर कचरा नसता तर ही एसटी मात्र अगदी डोंगरातून खाली गेली असती, 300-400 फूट खाली गेली असती आणि कोणी वाचलं नसतं. मात्र या एसटी मध्ये भरपूर असे प्रवासी जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. या ठिकाणी डंपरची आणि एसटीची अवस्था आपण पाहू शकता. काय असं घडलंय बघा की डंपर कुठं घुसला एसटी मध्ये, एसटी डंपर मध्ये घुसले की अशी अवस्था या ठिकाणी बघण्यात येत आहे. नक्कीच या ठिकाणी प्रशासन उपस्थित झालेलं आहे. चालू आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी आपलं इन्क्वायरी करत आहेत medha पोलीस स्टेशनच्या मार्फत या ठिकाणी. एसटीचे कंडक्टर विठ्ठल रामचंद्र पवार होते. कसा अनुभव आपण या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, कशा प्रकारे आपल्याला अनुभव मिळाला, काय झालं त्या ठिकाणी नक्की?
अंधार इथे लोक बसले होते, त्यांचं बुकिंग करत होतो मी आणि उभंच होतो.
हा हा हा
उभं झाल्यावर पुढे गेलो, मोठा दणका दिला ट्रकनं आणि गाडी पाठीमागे 100 फूट पाठीमागे दाबत आणली आणि दाबत आणल्यानंतर दरवाजाचा गाडी तिथं मागच्या कठाड्याला थांबली.
हा हा बर.
थांबल्यानंतर दरवाज्यातनं प्रवासी ओरडायला लागले, खाली उतरायला येत नव्हतं म्हणून खिडकीमधून आम्ही खाली उतरलो आणि डंपरच्या टायरला पाठीमागं डंपर पुढं जास्त एसटी दाबू नये म्हणून दगड लावला आणि दगड लावल्यानंतर एसटीतल्या प्रवाशांना खाली उतरण्यासाठी खिडकीतून मदत केली.
हम्म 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 हा.
आणि
तो जेव्हा बाहेर रिटर्न झाला तेव्हा एसटीतले प्रवाशांची प्रतिक्रिया कशी होती? भेले होते सगळे, कसं काय?
सर्व प्रवासी गेले होते, एकमेकांना काय सुचत नव्हते आणि घाबरलेल्या अवस्थेत होते सर्व.
हा हा.
अशा परिस्थितीत प्रवाशांनी पण मदत केली आणि खिडकीतून सर्व बाहेर प्रवासी आले.
तुम्हाला इजा काय झाली सध्या?
माझ्या करंजाळीचं बोट तुटलेलं आहे, अर्धवट तुटलेलं आहे आणि छातीमध्ये मुक्का मार लागला आहे.
दाखवा. अर्धवट. बर बर. तुमचं नाव परत एकदा सांगा.
विठ्ठल रामचंद्र पवार.
धन्यवाद.